नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ती परीक्षा एक सात दोन हजार पंचवीस ते आठ सात दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण जागा किती निघलेल्या आहे तर दोनशे चौऱ्याऐंशी एवढ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसमध्ये जागा निघलेल्या आहे. आणि हे जे पद आहे ते गट डचे पद आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के या चार विषयांचा समावेश केलेला आहे आणि प्रत्येक विषयाला पंचवीस प्रश्न विचारले विचारले जाणार आहेत. त्या तर एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि एका प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे एकूण दोनशे गुणांसाठी ही परीक्षा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस परीक्षेबद्दल महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी नक्कीच फायद्याची ठरणार आहे. आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, sdpublication या चॅनलमधील पोस्टमध्ये आपण रोजचे कमीत कमी पाच प्रश्न अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्ही ते प्रश्न नक्की सोडत जा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सराव होणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांकन नियंत्रक कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हा परीक्षेमध्ये येणारा म्हणजे संभाव्य प्रश्न आहे की महाराष्ट्र नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांकन नियंत्रक कोण आहेत? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे श्री रवींद्र बिनवडे हे महाराष्ट्र नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक आहेत. तर कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? श्री रवींद्र बिनवडे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्र नोंदणी महानिरीक्षक मुद्रांकन नियंत्रक पहिले कोण होते विद्यार्थी मित्रांनो? तर ते होते श्री व्ही एन करंदीकर. तर तुम्हाला दोन्ही प्रश्न लक्षात ठेवायचे आहे. पहिले कोण होते तर ते होते श्री व्ही एन करंदीकर आणि सध्या कोण आहेत तर श्री रवींद्र बिनवडे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती ही महसूल खात्याशी संबंधित आहे. तर महसूल मंत्री कोण आहे तर हा प्रश्न देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर सध्याचे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत या परीक्षेच्या दृष्टीने आणि ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. या अगोदरही आपण sdpublication या चॅनलवरती नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीशी रिलेटेड व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच परीक्षेसाठी फायदा होणार आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्य मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर महाराष्ट्र राज्य मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय हे पुणे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर कोठे आहे महाराष्ट्र राज्य मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय? तर पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतरचा तीन नंबरचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य I G R यांचे कार्यालय कोठे आहे? तर नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय हे पुणे याच ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला I G R दिलेला आहे. तर आय तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला I जी आरचा फुल फॉर्म देखील परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर I G R म्हणजेच काय? तर इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजेच कोण? तर नोंदणी महानिरीक्षक. तर ते कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? आत्ताच आपण बघितलेले आहे, श्री रवींद्र बिनवडे हे आहेत. आणि पहिले कोण होते? तर श्री व्ही एन करंदीकर हे होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतात मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीची सुरुवात कधी झालेली आहे? तर भारतामध्ये विचारलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर भारतामध्ये मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीची सुरुवात ही अठराशे नव्याण्णवमध्ये झालेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झालेली आहे? तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे, आत्ताच आपण प्रश्न बघितला आहे, ती भारतामध्ये विचारले होते. तर भारतामध्ये कर वसुली ही अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली ही एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये सुरू झालेली आहे. दोन्ही प्रश्नांमध्ये कन्फ्युजन करायचे नाहीत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायदा एकोणावीसशे अठ्ठावन्न, ज्याला बॉम्बे स्टॅम्प ॲक्ट एकोणावीसशे अठ्ठावन्न देखील म्हणतात. तर याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायदा एकोणावीसशे अठ्ठावन्नला, ज्याला बॉम्बे स्टॅम्प ॲक्ट एकोणावीसशे अठ्ठावन्न देखील असे म्हटले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? तर एकूण कलमे विचारलेले आहे, तर एकूण अठ्ठ्याहत्तर कलमे आहेत महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यामध्ये. तर लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर कलमे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे म्हणजेच मुद्रांक शुल्क रिकामी जागा या कायद्यानुसार आकारला जातो. तर मुद्रांक शुल्क हा भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव या कायद्यानुसार आकारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न हा तुम्हाला फिरून विचारला जातो, परंतु त्या प्रश्नाचे उत्तर आपल्या जवळच असते. त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, मुद्रांक शुल्क हा भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव या कायद्यानुसार आकारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलातील वाटा सुमारे किती टक्के आहे?
तर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलातील वाटा हा सुमारे वीस टक्के एवढा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजेच मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस कधीपासून सुरुवात झालेली आहे? तर मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस ही अठराशे पंधरापासून सुरुवात झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. जेव्हा जेव्हा ब्रिटिश राजवट होती तेव्हापासून मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली करण्यात येत आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? तर महाराष्ट्रामध्ये जमीन नोंदणीसाठी फॉर्म एकचा वापर केला जातो. जमीन नोंदणीसाठी फॉर्म एकचा वापर केला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर माहिती अधिकार कायदा हा दोन हजार पाचमध्ये अस्तित्वात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जसे की आपण बघितलेले आहे की नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरती दोन हजार पंचवीसमध्ये मराठी व्याकरण, त्यानंतर इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी केचे असे पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, sdpublication या चॅनलवरती आपण जी केसाठी अत्यंत महत्त्वाच्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी होईल शक्यतो तिथे ट्रिक्सचा वापर केलेला आहे, जसे की महाराष्ट्रातील जिल्ह्यांची निर्मिती या ठिकाणी आपण ट्रिक्सच्या स्वरूपामध्ये हा व्हिडिओ बघितलेला आहे. त्यानंतर कोकणातील खाड्या ट्रिक्स, महाराष्ट्रातील अष्टविनायके ट्रिक्स, महापुरुषांची समाधीस्थळे, महाराष्ट्रातील प्रमुख शिखरे ट्रिक्स, त्यानंतर आपण गणिताचे देखील या ठिकाणी प्रश्न सोडवून घेतलेले आहे आणि महाराष्ट्रातील प्रमुख नद्या ट्रिक्स, कर्कवृत्त ट्रिक्स, भारताचे महत्त्वाची प्रतीके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सूर्यमालेतील ग्रह यावरती आपण अशी जबरदस्त अशी ट्रिक्स बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यानंतर दुसऱ्या देशांकडून घेतलेल्या महत्त्वाच्या तरतुदी, त्यानंतर जीवाणूंमुळे होणारे रोग, विषाणूंमुळे होणारे रोग, अशा बऱ्याच प्रकारच्या अत्यंत महत्त्वाच्या टॉपिक्सवरती आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जाण्या अगोदर तुम्ही या टॉपिक्सवरती रिव्हिजन करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे नवे महसूल वर्ष कधीपासून सुरू होते? तर महाराष्ट्राचे नवे महसूल वर्ष हे एक ऑगस्ट ते एकतीस जुलै, म्हणजेच महाराष्ट्राचे नवे महसूल वर्ष हे एक ऑगस्टपासून सुरू होते विद्यार्थी मित्रांनो, तर कधी? एकतीस जुलैपर्यंत. त्यानंतर भारताचे नवे महसूल वर्ष कधीपासून सुरू होते विद्यार्थी मित्रांनो? तर एक एप्रिलपासून भारताचे नवे महसूल वर्ष सुरू होते, तर एकतीस मार्चपर्यंत. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजेच महाराष्ट्रामध्ये एकूण किती महसूल विभाग आहेत? तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा महसूल विभाग आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर ते आहेत कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग असे एकूण महाराष्ट्रामध्ये सहा महसूल विभाग आहेत, लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजेच मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केल्यास खालीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. त्या ऑप्शन्सपैकी मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर खालीलपैकी काय होते विद्यार्थी मित्रांनो? करार अवैध ठरतो, दंड भरावा लागतो किंवा नोंदणी रद्द होते किंवा वरीलपैकी सर्व आणि खालीलपैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी लगेच कमेंटमध्ये या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न आल्यास तुम्हाला तुमचा प्रश्न चुकणार नाही. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजेच मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदी नोंदणी जर केली तर करार हा अवैध ठरतो, त्यानंतर दंड भरावा लागतो आणि शेवटी नोंदणी रद्द होते. म्हणजेच या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. असे प्रश्न लक्षात ठेवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के येऊ शकतात. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र राज्याचे नवे वनमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र राज्याचे नवे वनमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी.